दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शेवरी, शिंगणापूर, कुळकजाई, मलवडी, लोधवडे, बिजवडी अशा विविध ठिकाणी अवैध दारू अड्ड्यांवर छापा टाकून दहिवडी पोलिसांनी मुद्देमाल केला जप्त. याबाबत दहिवडी पोलीस ठाण्यातून मिळालेल्या अधिक माहितीनुसार आणि पोलीस कॉन्स्टेबल गंगाधर कचरे, वैभव ओंबासे, संतोष विरकर, अनिल खाडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना अवैध देशी आणि विदेशी दारू विक्रीबाबत माहिती मिळाली. त्यानुसार आठ, नऊ आणि दहा ऑक्टोबर रोजी दहिवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत आठ ऑक्टोबर रोजी मौजे शेवरी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत राहत्या घराच्या आडोशाला उषाताई साहेबराव चव्हाण वय बावन्न वर्ष राहणार शेवरी ही बेकायदा बिगर परवाना देशी दारू विक्री करत असताना मिळून आली. आठ ऑक्टोबर रोजी मौजे शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीतील बबन विष्णू चव्हाण वय अठ्ठावन्न वर्षे याने बेकायदा बिगर परवाना देशी दारू चोरटी विक्री करता स्वतःच्या ताब्यात ठेवली असता मिळून आला. नऊ ऑक्टोबर रोजी मौजे कुळकजाई, तालुका माण गावच्या हद्दीत कुळकजाई ते गणेश खिंडीकडे जाणाऱ्या रोडच्या कडेला बंद असलेल्या ढाब्याच्या आडोशाला संतोष अण्णा मदने वय चाळीस वर्षे राहणार राजापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा हा बेकायदा बिगर परवाना देशी आणि विदेशी दारूच्या प्रोव्हिशनचा माल स्वतःच्या फायद्याकरता विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगले स्थितीत मिळून आला आहे. नऊ ऑक्टोबर रोजी मौजे मलवडी, तालुका माण गावच्या हद्दीत मलवडी ते परकंदी जाणारे रोडवर पत्र्याचे शेडचे आडोशाला उमेश रघुनाथ माने वय तेहतीस वर्ष राहणार परकंदी, तालुका माण, जिल्हा सातारा मिळून आला आहे. दहा ऑक्टोबर रोजी मौजे लोधवडे, तालुका माणगावच्या हद्दीत राहते घराच्या पाठीमागे आडोशाला उघड्यावर हणमंत रामचंद्र अवघडे वय अडतीस वर्षे राहणार लोधवडे हा बेकायदा बिगर परवाना देशी दारूच्या विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगले स्थितीत मिळून आला आहे. तसेच बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत दहा ऑक्टोबर रोजी माऊली हॉटेलच्या आडोशाला दत्तात्रय अरुण शिंदे वय एकोणतीस वर्षे राहणार लिमखोरी, बिजवडी, तालुका माण हा इसम मिळून आला. या सर्व आरोपींच्या विरुद्ध दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल गंगाधर कचरे, वैभव ओंबासे, संतोष विरकर, अनिल खाडे या पोलीस पथकाने केली आहे. अधिक तपास दहिवडी पोलीस करत आहेत.